Marathi Yojana Yatra या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. विशेष सहाय्य योजना म्हणजेच जे काही विशेष सहाय्य योजना आहेत त्यामध्ये इंदिरा गांधी राष्ट्रीय वयोवृद्ध योजना आहे, त्यानंतर संजय गांधी निराधार योजना आहे, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आहे, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना आहे, अशा विविध योजना आहे, divyang yojana आहे, राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना आहेत. अशा योजनांच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आता बरेच जण आहेत की ज्यांना आतापर्यंत पैसे मिळाले नाहीत. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभार्थी नेहमी कमेंट करतात की आम्हाला पैसे मिळत नाहीत किंवा ज्यांना मिळाले आहेत त्यांनी सुद्धा कमेंट केले आहेत. आता जे काही जी आर निघत असतात ते शासन निर्णय असतात, सरकारने काढलेले असतात, शासनाने काढलेले असतात. त्या अंतर्गत जे लाभार्थी आहेत त्यांना जे काही पैशाचे वितरण झाले आहे ते पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा सुद्धा होत आहेत. यामध्ये बरेचसे कारण सुद्धा आहेत की जे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये paise jama झाले नाहीत. आज ते सुद्धा आपण पाहणार आहोत की कोणाला paise jama झाले आहेत व कोणाला paise jama नाही झाले त्यांचे कारण काय आहे. कारण तुम्हाला रिझन म्हणजे जे काही कारण आहे ते समजलंच पाहिजे. कारण आतापर्यंत जी आर निघतात, प्रत्येक महिन्याला शासन काय करत आहे की नवीन जी आर काढत आहे, पैशाबाबत माहिती देत आहे, वितरण करत आहेत व जे काही लाभार्थी आहेत त्यांना असे सुद्धा कमेंट आहेत की डिसेंबर महिन्यापासून आम्हाला पैसे मिळाले नाहीत, पण अचानक पंधराशे रुपये आमच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत, मग ते कोणत्या महिन्याचे असणार आहे ते सुद्धा पा-, आपण पाहणार आहोत की तुम्हाला कोणत्या महिन्याचे ॲक्च्युली पैसे मिळाले आहेत. तर आता आपण जे काही ऑफिशियल Website आहे त्यावरून पाहतोय की विशेष सहाय्य योजना संजय गांधी निराधार योजना आहे, त्यामध्ये जे, जे काही हे योजना आहे ते म्हणजे असणार आहे विशेष सहाय्य योजना. आता विशेष सहाय्य योजनामध्ये इंदिरा गांधी राष्ट्रीय वयोवृद्ध निवृत्ती वेतन योजना आहे, राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना आहे, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आहे, संजय गांधी निराधार अनुदान योजना आहे, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना आहे, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या, जे काही या योजनेअंतर्गत लाभार्थी असणार आहे त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. शासन निर्णय येत आहे, त्यामुळे तुम्हाला पैसे सुद्धा जमा होत आहेत. आता इथे कोणाला paise jama झाले ते एकदा पाहूया. विथ प्रूफ आहे, कोणतीही फेक माहिती नाही, त्यामुळे लक्षात घ्या नक्कीच. हे आता यांचा मेसेज आहे, तुम्ही पाहू शकता. दिगंबर साळवे, मला आज दुपारी एप्रिल महिन्याचे पंधराशे डीबीटीने मिळाले, अहिल्यानगरमध्ये आहे, जिल्हा कर्जत तालुक्यात, धन्यवाद मॅडम. आता हे काही पैसे मिळाले आहेत, पंधराशे रुपये तुम्हाला मिळाले आहेत, तर हे एप्रिल महिन्याचे पैसे यांना जमा झाले त्यांनी सांगितलं आहे व इथे जिल्हा अहिल्यानगर आहे, कर्जत तालुक्यात मिळाले आहे त्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर आहेत प्रीती मनोहर, नाशिक जिल्हा, पंधराशे रुपये आले. आता ह्यांना सुद्धा पंधराशे रुपये आले आहेत. तर लक्षात घ्या की paise jama होण्यास सुरुवात आहे. तुम्ही एकदा तुमचा अकाउंट चेक करायचं आहे. आणि त्यानंतर अजून आलेत कमेंट, हो मला एप्रिल महिन्यात पैसे मिळाले, नामदेव बिन्नर यांचा आला आहे. त्यानंतर श्याम किशोर, त्यांना चार महिन्यापासून आले नव्हते पण पंधराशे रुपये आज आले आहेत, धन्यवाद. तर यांना सुद्धा पंधराशे रुपये मिळाले आहेत. त्यानंतर अजून एक आहे ऑनलाईन एज्युकेशन स्कूल, पंधराशे रुपये आले फक्त चार महिने झाले तरी. तर आता यांचं कमेंट काय आहे की पंधराशे रुपये आता आम्हाला मिळाले आहेत पण चार महिने झाले तरी ते पैसे आधीचे मिळाले नाहीत. का बरं मिळाले नाहीत?
आता इथे काय असू शकतं की तुम्हाला चार महिनेपासून पैसे आले नाहीत. जी आर आहे ते एकदा एकदा चेक करूया की जी आर सुद्धा आले होते, मार्च महिन्यामध्ये आले होते. काय सांगितलं की डीबीटी पोर्टलद्वारे करण्याबाबत एप्रिलमध्ये सुद्धा आले आहे की डीबीटी पोर्टलद्वारे करण्याबाबत. आता यामधून आपल्याला लक्षात काय येत आहे की डीबीटी पोर्टल, तुम्ही जर डीबीटी पोर्टल केलं नाही, तुम्ही जर काय केलं आहे की आता डिसेंबरपासून तुम्हाला जी आरमध्ये सांगण्यात आले होते की किंवा त्याच्या आधी सुद्धा नोव्हेंबर असो ऑक्टोबर असो त्याच्या आधी सुद्धा तुम्हाला इथे सांगण्यात आले की डीबीटी करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे काही आधार कार्ड आहे ते लिंक तुमच्या बँक अकाउंटशी करून घ्यायचं आहे. तुम्ही त्यावेळेस जर तू केलं नसेल व आता जानेवारीमध्ये केलं आहे, तुम्ही आता डीबीटी लिंक जानेवारीमध्ये केलं आहे तर तुम्हाला ते पैसे आधीचे मिळतील का? मिळणार नाहीत. कारण का तर तुम्ही काही प्रोसेसच केली नव्हती, त्यामुळे तुम्हाला ते पैसे मिळणारच नाहीत. पण आता सध्या तुम्ही जानेवारी महिन्यामध्ये डीबीटी लिंक करून घेतली आहे. ओके, डीबीटी लिंक जानेवारीमध्ये केलं आहे तर तुम्हाला पैसे फेब्रुवारीपासून सुरू होणार. त्यामुळे जेव्हा तुम्ही डीबीटी लिंक करून घेतला आहे, आधार लिंक प्लस तुम्ही बँक जे आहे ते ऑफिशियली लिंक करून घेतलं आहे तर तुम्हाला हे पैसे मिळणार आहे, पैसे कुठेही जाणार नाही. असे बरेचसे कमेंट आलेले आहे की आम्हाला पैसे मिळाले नाहीत, पण आता टाइम अभावी म्हणा व्हिडिओ खूप मोठा होता त्यामुळे आपण थोडेच चार पाच एक कमेंट्स तुम्हाला दाखवले की पैसे मिळाले आहेत, पैसे मिळायला सुरुवात सुद्धा आहे व इथे पैसे मिळत सुद्धा आहेत. पण इथे शासनाने एक करावं की प्रत्येक जे लाभार्थी आहे त्यांना पैसे ज्यांचे आले नाही त्यांना सुद्धा प्रत्येक महिन्याचे जे पैसे आहेत ते मिळायलाच पाहिजे आहे. जे लाभार्थींनी डीबीटी लिंक करून घेतले नव्हते त्यांचे पेंडिंग राहून ते एकत्रितपणे पैसे द्यावे हे शासनाला एक विनंती आहे. आणि अजून सुद्धा बरेच नियम जे काही लाभार्थी आहेत त्यांनी नियम पाळले असतील. आता आपण सपोज पाहूया की इथं संजय गांधी निराधार योजना तपशील दिले आहेत की योजनेची जी काही प्रमुख अटी आहे ते काय आहे की तुम्ही जर हे अटीमध्ये मान्य म्हणजे तुम्ही जर या अटीमध्ये बसत असाल तर तुम्हाला हे पैसे मिळत आहेत, लाभार्थी असणार आहे. जे काही अठरा ते पासष्ट वर्षाखालील निराधार पुरुष, महिला, अनाथ मुले, दिव्यांगातील सर्व प्रवर्ग हे जे काही अटी दिली आहे यामध्ये तुम्ही बसत आहे तर तुम्ही लाभार्थी आहे. तुम्ही दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत नाव असणे किंवा एकवीस हजार पर्यंत कौटुंबिक वार्षिक उत्पन्न असणे आवश्यक आहे. हे जर तुम्ही बसत असाल तर नक्कीच तुम्ही लाभार्थी असणार आहे. तुम्ही शासनाची मदत घ्या. त्यानंतर तुम्ही जे काही तलाठी ऑफिस आहे तिथे जाऊन अधिकाऱ्यांना विचारा की आमचे पैसे का मिळत नाही. तुम्ही विचारा, कारण ओपन झाल्याशिवाय तुम्हाला काही इथे मिळणार नाही. कारण शासनाची मदत घ्या, कारण जे काही अधिकारी आहे ते तुमच्यासाठीच आहे, तुम्हाला मदत करण्यासाठीच आहे. तुम्हा त्यांना असं विचारायचं की हे शासन निर्णय आलेले आहेत. आता मे महिन्याचं सुद्धा तुम्हाला शासन निर्णय आलेला आहे की मे महिन्याचे सुद्धा पैसे वितरण करण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला जर पैसे मिळाले नसतील तर तुम्ही विचारा की पैसे का मिळाले नाहीत. तुम्ही जर या नियमांमध्ये बसत आहे, तुम्ही जर या नियमांचं पालन करून अर्ज केला आहे, तुम्ही जर दिव्यांग असाल तर तुमचं सर्टिफिकेट रेडी आहे, ऑनलाईन सगळे कामं झाले आहेत तर तुम्हाला नक्कीच इथे पैसे मिळणार आहेत. आता प्रत्येक लाभार्थ्यांना हे paise jama झालेच पाहिजे आहे, कारण जे काही शासनाने निर्णय घेतलेला आहे, पैसे वितरण करत आहेत, त्याच्यानंतर शासनाने फक्त आणि फक्त हे विशेष योजनेमध्ये जे काही लाभार्थी आहे म्हणजे संजय गांधी निराधार असो, दिव्यांग असो, विधवा निवृत्ती वेतन योजना याचे जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठीच हे पैसे वितरित करण्यात आले आहे. त्यामुळेच त्यांनी जी आर काढले आहेत. किती कोटींचे इथं माहिती सुद्धा दिली आहे. तुम्ही प्रत्येक जी आरमध्ये तुम्ही पाहू शकता की डी बी टी प्रणालीद्वारे तुम्हाला इथं पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. त्यानंतर इथे किती पैशांचे वितरित करण्यात आले आहे ते सुद्धा, निधी किती आहे ते सुद्धा सांगण्यात आलं आहे. त्यामुळे एकच विनंती आहे, तुम्ही विचारा, तुम्ही अधिकाऱ्यांना जाऊन विचारा, तुम्ही त्याची माहिती घ्या, जेणेकरून तुमच्या हक्काचे जे पैसे आहे तुमच्यापर्यंत पोहोचलेच पाहिजे आहे. आता जे काही लाभार्थी आहे, जे काही क-, कोणी कमेंट केले आहे त्यांना का मिळत आहे की त्यांचे प्रॉपर सगळे डॉक्युमेंटेशन्स आहेत, त्यांनी डी बी टी लिंक करून घेतलं आहे, आधार लिंक करून घेतलं आहे, बँक अकाउंट त्यांचं प्रॉपर आहे. हे सगळे कामं तुम्हाला चार पाच महिन्यापासून सरकार सांगतच आहे की तुम्हाला करायचं आहे. कारण डी बी टी का करायचं आहे, एक महत्त्वपूर्ण आहे की आम्हाला डी बी टी का, आधी तर आम्हाला काही गरज नव्हती, आम्हाला पैसे मिळत होते किंवा मिळ-, पण फ्रॉड होऊ नये म्हणून की मधल्यामध्ये पैसे तुमचे कोणीसुद्धा घेऊ नये म्हणून हे तुम्हाला ऑनलाईन प्रक्रिया सांगितलेली आहे. त्यामुळे ज्यांना ही माहिती नाही त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा, जे गरजू आहे त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा, जेणेकरून काय होईल की शासनाने जे काही निर्णय घेतलेला आहे, आता आम्ही युट्यूबर्स तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवतो, त्यामुळे काय होतं की तुम्हाला, तुम्ही सतर्क होता, तुमच्यापर्यंत माहिती होते की हां जी आर आले आहेत, मार्चचे जी आर आला आहे, त्यानंतर एप्रिलचा सुद्धा जी आर आला आहे, त्यानंतर मेचा सुद्धा जी आर आला आहे. त्यामुळे हे तुमच्यापर्यंत माहिती पोहोचते. त्यामुळे व्हिडिओजला काय करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून खरंच ज्यांना गरज आहे, पैसे मिळाले नाही त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल, ते सुद्धा मदत घेतील. अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही डायरेक्ट कमेंट सेक्शनमध्ये येऊन मला विचारू शकता, मी नक्कीच सगळ्यांना रिप्लाय देत असते. त्यामुळे नक्कीच काही प्रश्न असतील, काही अडचण असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, काही मदत पाहिजे असेल तर नक्कीच विचारा. आणि तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुप असो किंवा टेलिग्राम ग्रुप असो तिथे जॉईन व्हा, जेणेकरून जे काही लिंक्स असतात हे सर्व जे जी आरचे लिंक असू द्या किंवा जे काही वेबसाईटचे लिंक आहेत हे तुमच्यापर्यंत मी पोहोचवेन. त्यामुळे नक्कीच तुम्हाला सपोर्ट असणार आहे. niradhar योजनेचे जे काही लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती आहे. अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवरती जेन्युइन माहिती असते, तुम्ही आपल्या चॅनलवरती व्हिडिओ चेक करू शकता. जे काही योजना असू द्या, नोकरी रिलेटेड माहिती असू द्या, ही सर्व माहिती आपल्या चॅनलवरती अपडेट आहे. सो नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.